तर नमस्कार मित्रांनो, आता आलोय रानात. शंभू
हॅलो, रानात आलोय आम्ही टोमॅटो तोडायला.
हा
टोमॅटो तोडायला.
टॅमॅटो तोडायला.
हा, शेंगदाणा पण तोडायला आलोय.
असंच सपोर्ट करा. मी आणि आजी आलेलो आहे आणि शंभू पण आलेला आहे आमच्यासोबत.
चोपडी चोपडी
तुम्हाला रान दाखवतो, थांबा. हे आपलं नाही पण आलं लावलेलं आहे, त्यात मिरची मिरचीची रोपं आहेत
मिरची पण आहे.
आणि टॅमॅटोचा हे भावाचा आहे.
चल टोमॅटो बाबा टोमॅटो खरं ए हॅलो मित्रांनो,
चप्पल का घालून आला नाही तू? हा हॅलो मित्रांनो, चप्पल का घालून आला नाही तू?
राहू दे,
काय राहू दे, चप्पल का घालून आला नाही?
पाय पायाला लागलंय, चप्पल काय घालून आलोय बाहेरला तुला.
काय ला काय लागले?
हे घाल.
अरे पायाला लागू नये म्हणून चप्पल घालायची असते.
हो, पायाला लागू दे, पाय लय दुखतो माझा.
ते नको आडू, खराब आहे देऊ.
ते चांगलं आहे.
कीड कीड लागली त्याला, नको सांगतोय की तुला.
मी सगळं उद्या बघू बघू इकडं
काय काय मिरच्या करते काय? मिरच्या नाही भरपूर आहे ते. काय गसच्या गस लागला घरात असते की आहेत घरात.
मागल्या गुरुवारी नेले. हे येऊ नको पोरा, चिखल आहे.
मी आलो
चिखल आहे, येऊ नको.
आणि मी इथून मिरची तोडतोय साडू.
हरभऱ्याच आजी हरभरा खुडायला लागले. हरभऱ्याची पात, याची भाजी मस्त लागते. माणसं सकाळच येतात, आम्ही चार वाजता आलेलो आहे भाजी खुडायला. शंभू ये इकडे,
काय बडबड दिली पुन्हा.
पाय बाडबाडती ती, ये आंब लागते त्याला. हा पाय बाडबाडती ती, असं चावतं ती आतनं. शिज
म्हणून ते माझं झालं. मग आईला लागतंय, आईला लागतंय मग.
हा शिजलं होतं
हा, आणि आईला लागतंय. हे बघ, एवढं तिखट, तेवढं चिखल आहे. हे काय
पप्पाला आणते.
ते, मातीनं झाले घट्ट.
मग हे दगड गेलीत इथं दगड
दगड मारतोय तू.
दगड नव्हे चिखल होत.
हा चिक्कल होता होय.
हा, म्हणून मारतो.
बर
आईला लागलं मग तिला वाटलं दगड मारतोय मी.
होय
मग रोया रोया म्हणते आई.
होय, रोया रोया म्हणत्या.
हा, तू तिकडे गेला होतास, हे दगड आहे.
बर
तिला कळलं.
नाव का गेला का? आपण मराठ्याच आहे.
नाही, तू कामाला गेली होती का वरती?
हो हो.
हे दगड आहे ना हो.
कामाला कितीच का?
हे दगड नाही, दगड नाही. काय पहिला अंगावर आहे?
वाळवाय नाही ते आज का खायला?
पहिला अंगावर आहे का तुझ्या?
आता तर आली.